नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण आता ड्राय फिशच्या डिशेस बघतोय. तर आज त्यातली एक मस्त डिश बघणार आहे, ती म्हणजे सुकट. सुकट म्हणजे अगदी छोटा झिंगा, तर तो कसा बनवायचा, सुका बनवायचा आहे आपल्याला, ते मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. कारण कोकणामध्ये भरपूर पाऊस असतो, त्यावेळी भाजी मिळत नाही, फ्रेश मच्छी मिळत नाही, तेव्हा हे सुकट आणि गरम गरम भात आणि भाताची पेज खाल्ली जाते. तर आज आपण ह्या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. आपल्याला सुकट करण्यासाठी सगळ्यात प्रथम ही सुकट लागणार आहे. सुकट ही मी पाकडून स्वच्छ करून घेतलेली आहे. त्याचबरोबर कांदा लागणार आहे, चिरलेली कोथिंबीर लागणार आहे. हा आहे आपला कोळी मसाला, तर तो मागच्या वेळी मी आपल्याला दाखवलेला आहे. त्याचबरोबर मिरीपूड लागणार आहे, कोकम लागणार आहे, भात शिजवून घेतलेला आहे. कोकणामध्ये जाड जो भात असतो तो शिजवून घेतलेला आहे आणि त्याची पेज केलेली आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. सुकट आपण पहिल्यांदा चांगली गॅसवर मंद गॅस करून भाजून घ्यायची, कारण सुकट भाजली की ती आपण पाण्यात टाकणार आहे. म्हणजे सुकटीमध्ये काय जर बारीक त्यामध्ये खर वगैरे असेल तर ती निघून जाते. ही वाळूवर वाळवलेली असते, त्यामुळे भाजली की स्वच्छ होऊन जाते आणि त्यानंतर आपण ती पाण्यात घालणार आहोत. आपण ही सुकट भाजली आणि पाण्यामध्ये घालून ठेवलेली आहे आणि 5 मिनटं पाण्यात घातली की अशी छान ती फुगते. तर ही सुकट वर येते, चांगली जी सुकट असते ती सगळी वर येते आणि खर जी असते ती खाली राहते. आता आपण पुढची कृती करायला घेऊया. आपण ज्या कढईमध्ये आता सुकट भाजली आहे त्याच कढईमध्ये तेल घालायचे. तेल चांगलं गरम व्हायला पाहिजे. आपलं तेल छान गरम झालेलं आहे. तेलामध्ये जेवढे सुकट तेवढा कांदा घालायचा आणि कांदा हा मोठा मोठा चिरायचा. अतिशय कोकणामध्ये अतिशय कमी घटक पदार्थ, कमी त्रास असलेले पदार्थ बनतात, चवीला मात्र अतिशय छान. आता त्यामध्ये हळद घालायची. लोखंडी कढईमध्ये केलेली मच्छी म्हणजे ड्राय मच्छी खूप छान लागते. त्या लोखंडी कढईचा एक स्वाद, वेगळा स्वाद मच्छीला लागतो आणि मच्छी अतिशय चवदार लागते. आपला कांदा थोडासा ट्रान्सपरंट झालेला आहे. ह्याला कांदा फार नाही भाजायचा, म्हणजे अगदी ब्राऊन नाही करायचा, फक्त कांद्याचा हिरवापणा गेला पाहिजे, खरं त्यात ओलसरपणा राहिला पाहिजे. आता आपण त्यामध्ये हे जो माल आपण कोळी मसाला आहे तो घालणार आहोत.
गॅसची फ्लेम बारीक करायची, कोथिंबीर घालायची. कोथिंबीर थोडी मोठी मोठी चिरायची, सगळ्या गोष्टी ह्याला मोठ्या मोठ्या चिरायच्या. मीठ मात्र अगदी थोडं वापरायचं आहे, कारण ही मच्छी सुकी आहे, त्यामुळं मीठ आपल्याला जपून वापरायला लागणार आहे. आता आपण जे भिजत घातलेली सुकट होती ती यामध्ये घालायची आहे आणि एकसारखं हलवून घ्यायचं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, कितपत तुम्हाला तिखट आवडतं. समजा थोडंसं जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखट वाढवू शकता. आपण सगळी सुकट यामध्ये घातलेली आहे आणि आता एकसारखं हलवून घेतलेलं आहे. पुन्हा थोडीशी कोथिंबीर घालायची आणि 3-4 आमसुलं घालायची, कारण कोकम हे गरजेचं असतं. कुठल्याही फिशच्या गोष्टी करत असताना थोडा आंबटपणा आणि त्याचबरोबर कोकम हे गरजेचं आहे. आता हे आपण सुकंच ठेवणार आहोत, फक्त आता ह्याला बारीक गॅस करून झाकून ठेवणार आहोत. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, कारण पाणी वापरलं तर ते थोडंसं पातळ होतं, आपल्याला सुकं ठेवायचं आहे. एक साधारण 5 ते 7 मिनिटात आपली सुकट छान शिजून तयार होते. अशी मस्त सुकट तयार होते आणि ही बारीक असल्यामुळे पटकन शिजून पण येते. आता आपण पेज कशी बनवायची ते बघूया. आता आपण जी भात शिजवून पेज काढून घेतलेली आहे ती एका भांड्यात पेज घ्यायची, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. भात शिजवताना मीठ घातलं तर तुम्ही पेजेमध्ये कमी मीठ घाला, मी भातात मीठ घातलेलं नाही त्यामुळे मी पेजेत मीठ घालते. त्याचबरोबर थोडीशी मिरीपूड घालायची, 2 कोकम टाकायचे आणि आपल्याला थोडंसं त्यामध्ये तूप टाकायचं आहे. अगदी किंचित तूप टाकायचं आहे, कारण तुपाने त्याला छान टेस्ट येणार आहे. आणि उकळी आली की मग आपण तो भाताबरोबर सर्व करणार आहोत. पेजेला हळवून हलवून उकळी आणायची. पेज ही अतिशय पौष्टिक असते. जेव्हा कोकणामध्ये नवीन पाणी आलेलं असतं पावसाळ्यामध्ये, तेव्हा पोटाचे विकार होत असतात, तर त्यासाठी कोकणामध्ये बघा कसं मस्त जेवणाची अरेंजमेंट केलेली आहे. ह्या पेजेनी सगळे पोटातले विकार कमी होतात, त्याचबरोबर जे काही युरिन इन्फेक्शनचे त्रास होतात पाण्यामुळं ते सगळे ह्या पेजेनी कमी होतात. तर भात, पेज आणि त्याच्याबरोबर सुकट हा त्यांचा दुपारचा जेवणाचा मेनू असतो. तर मस्त डिश तयार झालेली आहे, आता आपण ती सर्व करूया.